आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी पनवेल शहर जिल्हा महिला आघाडीमध्ये महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस भावनाताई घाणेकर यांच्या आदेशाने आयोजक रमजान शेख, राजश्रीताई कदम यांच्या अध्यक्षतेखाली श्रीकृष्णा मर्ढेकर ग्राहक संरक्षण समिती पनवेल जिल्हा अध्यक्ष, खारघर शहर अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर शिंदे साहेब यांच्यासह श्री शेखर नाना ढवळे, खारघर शहर उपाध्यक्ष प्रवीण शेठ वरे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बहुसंख्य महिलांनी कोणतीही मनात पक्षाबद्दल सध्याच्या परिस्थितीत तमा न बाळगता जो पक्षप्रवेश केलाय तो अविस्मरणीय तथा अवलोकनीय स्वरूपाचा ठरला. सत्ताधारी जरी काहीही उल्लेख करीत असले तरी आमचा विजय लाडक्या बहिणींच्या योजनेतून झाला आहे, परंतु तळागाळातील महिलांमध्ये झालेला विजय मान्य नसल्याची भावना एकंदरीत बहुसंख्य महिलांनी केलेल्या पक्षप्रवेशावरून दिसून येते. एक प्रकारची हुकुमशाहीला मारलेली चपराक होय. जय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सदस्यत्व स्वीकारलेल्या सर्व महिलांचे, पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन तसेच पुढील कार्यास शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.